दक्षिण सोलापूरचे प्रसिद्ध गोरगरिबांच्या मदतीला धावून जाणारे नेते व भावी आमदार रजाक मालक यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या चाहत्यांकडून अनेक कार्यक्रम राबवण्यात आले. सध्या रक्तसाठा कमी असल्यामुळे गरजूंना रक्त भेटत नसल्यामुळे ही बाब लक्षात घेऊन त्यांच्या समर्थकांनी भावी आमदार रज्जाक मालक यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान करून ही दाखवून दिलं की रज्जाक मालकांवर किती प्रेम करतात. रज्जाक मालक यांचा वाढदिवसानिमित्त गरजू महिलांना साडी वाटप करण्यात आली व शाळेतील मुलांना वह्या वाटप करण्यात आले. रज्जाक मालक वाढदिवसानिमित्त यांचे कट्टर समर्थक गौसभाई कुरेशी यांनी इज्तेमाई शादिया करून एक चांगला संदेश दिला. सोलापूरचे प्रसिद्ध नेते सलीम मामा यांचीही या सर्व कार्यक्रमांमध्ये उपस्थिती होती. रज्जाक मालक यांचे खास मित्र रवी चव्हाण साहेब काही कारणानिमित्त त्यांची उपस्थिती नव्हती. रज्जाक मालक यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमांमध्ये विशेष बाब म्हणजे भारताचे प्रसिद्ध नेते व काँग्रेसचे अध्यक्ष माननीय मल्लिकार्जुन खरगे यांनी रज्जाक मालक यांना फोनवरून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. रज्जाक मालक यांना सोलापूर दक्षिणमध्ये मानणारा मोठा वर्ग आहे. वाढदिवसांच्या शुभेच्छा देण्यासाठी कुमटेगाव, सुलेर, जवळगी, होटगी, पान, मंगरूळ, अक्कलकोट, तडवळ, टाकळी, वांगी, सोरेगाव व गुलबर्गा व अनेक गावातून त्यांचे चाहते आले होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व नातेवाईक, मित्रमंडळ, राजकीय नेते, कार्यकर्ते व मित्रमंडळ यांनी सहभाग घेतला. नई जिंदगीच्या आई भगिनींनी रज्जाक मालकला आशीर्वाद दिला. या सर्व लोकांचं प्रेम पाहून असं वाटतंय की सोलापूर दक्षिणमधून रज्जाक मालक आमदार होणार, यात कसलीही शंका नाही. यारों का यार है, शेरों का शेर है, शेर जिगर रखता है. रज्जाक मालक एक ऐसा नेता है जो सभी धर्म के लोगों को अपने साथ रखता है.